भटके विमुक्तांच्या पालापासून ते भारताला सुवर्ण पदकापर्यंतचा प्रवास. ही गोष्ट आहे 17 वर्षीय सनी फुलमाळीची. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील पाटसरा या छोट्याशा गावातून उगवलेल्या या सोन्याच्या मुलाची. सनीचं आयुष्य म्हणजे संघर्ष, जिद्द आणि स्वप्नांचा संगम. पुण्यातील लोहगाव परिसरात एका छोट्या पालावर राहणारा हा मुलगा, वडील नंदीबैल घेऊन भविष्य सांगतात, आई सुई दोऱ्याचं काम करून संसार चालवते. पण परिस्थिती कधीही स्वप्नांना हरवू शकली नाही. पायात बूट नाहीत तरी मातीच्या आखाड्यात घाम गाळणारा सनी आपल्या आईवडिलांचा अभिमान बनला. बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा कुस्ती स्पर्धेत 60 किलो गटात सुवर्ण पदक जिंकून सनीने भारताचा तिरंगा उंचावला. घर गरीब असलं तरी स्वप्न सोन्यासारखं तेजस्वी असू शकतं, हे सनीने जगाला दाखवून दिलं. ही बातमी समजताच भटके विमुक्त विकास परिषदेचे कार्यकर्ते 8 नोव्हेंबर रोजी लोहगाव वस्तीत पोहोचले. तेथे सनी, त्याचे आईवडील आणि गुरु वस्ताद सदाशिव रागपसरे यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला.
भटके विमुक्त विकास परिषद यांनी आमची दखल घेतली आणि जी सरकार शासनाकडनं आमची मागणी केली.
परिषदेने महाराष्ट्र शासनाकडे मागणी केली, या विजेत्या तरुणाला शिक्षण, निवारा आणि प्रशिक्षणासाठी तातडीची मदत मिळावी. आणि लगेचच पुढच्या दिवशी 9 नोव्हेंबर रोजी राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील स्वतः सनीच्या पालावर पोहोचले.
च्या घरी त्याला घर चालवायला चिंता लागू नये की घरी जरा अडचण आहे, मग आपण जरा पार्ट टाईम नोकरी करू असं वाटू नये म्हणून दरमहा ₹50,000 मी त्याच्या आईच्या अकाउंटला टाकणार आहे.
दादांनी स्वतःच्या खिशातून ₹50,000 दरमहा मदत जाहीर केली. शिक्षणाचा पूर्ण खर्च, घरासाठी प्लॉट आणि घरातच कुस्तीचा आखाडा बांधून देण्याचं आश्वासन दिलं.
या पालावरमध्ये पणीपोत विकणारा एक मुलगा जो आशिया या गेममध्ये, युथ गेममध्ये त्यांनी 60 किलो या गटामध्ये सुवर्णपदक मिळून आज भारताला एका उंच ठिकाणी नेऊन ठेवलेले आहे. भटकी विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून त्याला शुभेच्छा देऊन.
एका गरीब कुटुंबाचा संघर्ष आता आशेच्या प्रकाशात न्हावून निघाला आहे. भटके विमुक्त विकास परिषद चंद्रकांत दादांचे महाराष्ट्र शासनाचे आभार मानत आहे व तसेच सनीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहे.